नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस असून काही भागामध्ये पावसाची उघडीप देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असून ही बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी, केरळ, कर्नाटक, तमिळनाडूच्या भागाकडे दाखल होत असून काही प्रमाणात महाराष्ट्रात देखील हे वारे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2024 या तारखेला महाराष्ट्रात काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतमाल, रायपूरला जोरदार स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र आसपासचा बहुतांश परिसर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, बेडशी, अलोणा, कानाकुंभी मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पणजी, मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, महापणकुडल या भागात हलका पाऊस राहील.
गोवा राज्याचा परिसर पडला, कास्टोरॉक, सायगाव, मडगाव, कुसकुडे, रिवोना, जागवी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे कर्नाटक राज्याकडे पावसाचा जोर कमी राहील. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पैप कासल, मालवणला हलका मध्यम राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, महाकंजन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. परवाडा, संगळू, मलकापूर, कोकरुलाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस. किनी, कोडाली, जचबेल, कोल्हापूर, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी हलका पाऊस राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसेलाई हलका पाऊस राहील. आजरा, नेसारी, आर्दाला या भागातही बहुतांश ठिकाणी हलका राहील. सांगली जिल्ह्यात गोकाक, अलकंगीला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. मालजाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल्लाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, जळकाटी, किरंगी, धागलपूर, पिलर्ज, देसिंगकोची, सांगली, मालगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर या भागात हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, अद्राकी, देवरा, सातारा, कोरेगाव हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, नांदर, लोणात, खंडाळा, अद्राकीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसटपोट, मेढा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, लोटे, चिपळूण, घोगरे, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर भागामध्ये वाई, रवडी, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यामध्ये भोर, धायरी, पुणे, सुसगाव तसेच मध, जुन्नर, ओतूर आणि आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. खेड, बाबल, मलठण, आळंदी, वाघोली, पुणे, लोणी कालभर हलका पाऊस राहील. खेटपल्ले, जेजुरी, मारगावलाही हलका पाऊस राहील. आणि कडेगाव, दौंड, पडेगाव, नार्वे, बोरी आणि भांबर्डे, मलठण, कवठे, बोरी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा, राशीन या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, म्हसवड, पिलवी, गेडी, चिनके, आटपाडी, दिघाची, सांगोळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा इकडे हलका राहील.
आणि तसेच कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला, सोलापूर जिल्ह्याच्या या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, वेलबंग, पाणेगाव, बार्शी, परांडा इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, पारेगाव, सुद्रुक, पडेगाव इकडे हलक्या पाऊस राहील आणि जामखेड, काडाष्टीला मध्यम हलका राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, टाकळी, ढोकेश्वर हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, बगूर, पातळी, माका, बनास, नेवासा आणि देवरी, परवा, श्रीरामपूर, तालिकबन, संगमनेर, अकोला या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुलतांबा, शिर्डी, कोपरगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चोंडी, अलिबाग, पेंचारी, पेनशोळ, खोपोली, कसमातला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगावला जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओमवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उंबरपाडा, पेलविक, शहापूर, खडवाली जोरदार स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, पालघर, मान्नूर, कुडन, वाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाणेगाव, कासकोडला जोरदार स्वरूपात राहील. जोर, मोकडा, त्र्यंबक, लाडा, चरसूल, शेवगा, नाशिकला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडिवरे, मुंडगाव, खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवालीबाई शाकरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गरवाडी तसेच अकोला, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक या भागात मध्यम स्वरूपात राहील. नाशिकच्या इतर भागात जोर कमी राहील. नांदूर, शिंगोटे, बावी, जवळके, निमगाव, सिन्नर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, मनमाडला हलका पाऊस राहील. ओझर, जोपूल आणि कळवण, सापुतारा मध्यम स्वरूपात राहील. देवळा, मालेगाव, सदाने आणि सटाणा, आवटी, नामपूरला हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे ताहाराबाद, चोरवड, पिंपळनेर, अंमली, कोकसाणे, विसरवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड मध्यम स्वरूपात राहील. चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, सुत्राणे, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तलोडा, शहादा तसेच शहादा, असोल, खेटिया, मालगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बुडकी, बाडबिके, सांगवी, सोले, शिरपूर, घोडी, इसाले, जैतपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापुरे, जालोड, अमळनेर, कापडणे, नवारी, अंजंग, अरवी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. चोपडा आणि आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, बालवाडी, सत्रसेन, जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, बोर्ड, भडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण आणि कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. अलगोपात, देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूरला हलका पाऊस राहील. लिंबे, जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, गंगापूर, धाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मंगळूर, रामशेगाव, छोटा, वारीगावरी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरला हलका राहील. उत्तरेकडे जोर जास्त राहील. देऊळगाव राजा ते हलका राहील. जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठला हलका मध्यम राहील आणि बीड, करकंब, अंमळनेरला हलका राहील. यलम, चौसाळा, धारूर हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, मासात, तारखेड, भूम, पातुरकडा हलका मध्यम पाऊस राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नलदुर्ग, उर्टी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्ला, निलंगणा हलका पाऊस राहील. खिंतोट, औसा, कोंडबाडा, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, वणवजोग, अहमदपूर आणि जळकोटलाही हलका मध्यम राहील. उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल, औरंदा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. देगलूर रुद्रला हलका मध्यम राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. परभणी, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम हलका राहील. गंगाखेडलाही हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूर, परतूर, मठ्ठा, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला बसमत, पूर्णा, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. उत्तर पूर्व भागात तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचोंदी, हिमायतनगरलाही हलका पाऊस राहील. आणि हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यातही जोर कमी राहील. वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल हलका मध्यम असून मंगळूर, कडचणा, खेडा या भागात हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरला हलका पाऊस राहील. घाटबोरी, खुदनापूर तसेच चिखली, केलवाड, बुलढाणा जोरदार स्वरूपात राहील. पिंपरी गावली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जामोद, पलसी, तेल्हारा, आंदुर्णा, पात्रोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावलाही जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडीलाही हलका राहील. चिखलदरा, सालदानेलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगावला मध्यम स्वरूपात राहील. मोजारी, तळेगाव, आष्टी, मोर्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. काठी, वरुड, जळखेडा, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. तळेगाव आणि तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, लाटके, दारव्हा, जामोळा, राळेगाव, दुर्गपिंपरी हलका पाऊस राहील. रुई, अरणी, दाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावला हलका पाऊस राहील. वणीकारला हलका राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील आणि तसेच यवतमाळ जिल्ह्यात पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्यात बल्लापूर, कजवाली हलका मध्यम राहील. सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील आणि घुग्घुस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोपैकी चिमुरलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका मध्यम राहील. तुळजापूर, बारबडी, वर्धा, जामणी हलका राहील. अरवी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नागपूर, पाचगाव, बुटीबोरी, आणि बोरी कोकाटे, तोतीवाडा, कोडाली जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, काटोलाई जोरदार स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, संसारलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वनेरा, घोटी, कामठी, पारशिवनी, कामठी, वाघोली, रामटेकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, बार्शी, धर्मापुरी, असोली, कांदारी, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अडेलगाव, तंगोला मध्यम स्वरूपात राहील. पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला हलका मध्यम राहील. लखनी, साकोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड मध्यम स्वरूपात राहील. आमगाव, साखरीटोला, तुमसर, तिडा, चांगझरी, लांजी तसेच रांजेगाव, वारासिवनी, बालाघाट, निपाणी, डोंगरी, गोबरवाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दिगोरी, किमटीमेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, पलिटोला मध्यम हलका पाऊस राहील आणि वलनी, सिंदेवाही, राजुरी, मूलसावलीलाही हलका पाऊस राहील. गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी हलका राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनगर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टी, मुलचेरा, चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.